गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रातील एक राजकीय नेता ज्या पद्धतीने आपल्या राजकीय महत्वाकांक्षेसाठी संपूर्ण महाराष्ट्र हा माननीय अजितदादा पवार साहेबांच्या दुःखद निधनानंतर शोककळेमध्ये असताना ज्या पद्धतीची वक्तव्य येतात की महाराष्ट्राची संस्कृती नाही महाराष्ट्राची जनता हे संपूर्णपणे शांतपणे बघत आहे ज्या पद्धतीने या दुःखाच्या काळामध्ये आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी स्वतःची राजकीय महत्वाकांक्षा जी आपल्या मनामध्ये होती हा खरा चेहरा देखील महाराष्ट्राने बघितलेला आहे क्षणभर तरी विचार करा की या सगळ्या वक्तव्यांमुळे माननीय अजितदादा पवार साहेबांच्या कुटुंबावर किती आघात किंवा किती वेदना त्यांना होत असतील आणि कुटुंब म्हणजे केवळ रक्ताची नाती नाही तर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्ता जो अजितदादांना दैवत समजत होता ते आमचे कुटुंब प्रमुख होते आदरणीय सुनेत्रा वहिनी आदरणीय पार्क जय दादा, दादा आणि दोन जुलै दोन हजार तेवीस ला माननीय अजित अजितदादा पवार साहेबांनी वेगळी राजकीय भूमिका घेतल्यानंतर त्यांच्याबरोबर आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्यावेळेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे भुजबळ साहेब असतील वेळसे पाटील साहेब असतील मुश्रीफ साहेब असतील धनंजयजी मुंडे असतील आणि माझ्यासारखे महाराष्ट्रातले तमाम कार्यकर्ते पदाधिकारी लोकप्रतिनिधी हे अजितदादांचं कुटुंब होतं त्यामुळे आम्ही जी काही वक्तव्य गेल्या काही दिवसांपासून केली जात आहे याचा निषेध करतो महाराष्ट्राची संस्कृती शिवशाहू फुले आंबेडकरांची राहिलेली आहे आणि जी काय बेजबाबदार वक्तव्य जो राजकीय नेता करतोय याचा देखील निषेध करतो आणि त्याच्या मागे असलेले मार्गदर्शक यांचा देखील आम्ही निषेध करतो महाराष्ट्राची ही संस्कृती नाही महाराष्ट्राची संस्कृती ही संयमाची समजदारीची आणि एकमेकांच्या सन्मान देणारी आहे एवढंच या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमची भूमिका आहे सर एक महत्वाचा प्रश्न विचारायचा वाटतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे साप्ताहिक शशिकांत शिंदे हे दावा केलाय की पक्षाचं सर्व नेतृत्व हे अजित पवार यांच्याकडे सोपवणार होतो दादांचं स्वप्न आपण राहिलं आहे त्यामुळे आपली जबाबदारी आहे की दादांचं स्वप्न पूर्ण करायला पाहिजे त्यामुळे प्रत्येकाने आपलं मन मोठं करून प्रामाणिक प्रयत्न करायला पाहिजे असं आहे की माननीय अजितदारांच्या दुःखद निधनानंतर अग्निसंस्कार व्हायच्या आधी देखील विलिनीकरणाच्या चर्चा चा सुरू झाल्या खर तर संपूर्ण महाराष्ट्र हा शोककळेमध्ये होता कार्यकर्ते पदाधिकारी आम्हाला सगळ्यांना आमचं सर्वस्व आम्ही गमवलोय या भावनेत असताना अचानकपणे या विलिनीकरणाच्या चर्चा चा सुरू झाल्या आणि त्यामुळे अशा प्रकारची राजकीय वक्तव्य त्या काळामध्ये टाळली गेली पाहिजे ज्या पद्धतीने अजित पवार यांच्या अपघातीनंतर कुठेतरी रोहित पवार यांनी आरोप केला होता की हा घात नंतर अपघात नंतर घात पाहिजे तर त्यामुळे कुठेतरी आता अजित पवार दोन पक्ष निर्माण दोन गट निर्माण झालेले आहेत कारण अमृत मिटके ज्या पद्धतीने वक्तव्य करत आहेत त्यामुळे सुरल गिटे यांची कुठेतरी नाराजी असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकर यांनी पहिल्याच दिवशी माननीय अजितदादा पवार साहेबांचा सा जो दुर्दैवी विमान अपघात झाला याची सखोल चौकशी ही केंद्राने मिनिस्ट्री ऑफ सिव्हिल एव्हिएशननी डीजीसीए च्या मार्फत आणि राज्य सरकारने सीआयडी मार्फत केली पाहिजे अशी मागणी केली होती माननीय मुख्यमंत्र्यांनी ती सीआयडी चौकशी देखील लावली आणि मिनिस्ट्री ऑफ सिव्हिल एव्हिएशननी ची टीम येऊन संपूर्ण चौकशी सुरू आहे पहिल्या दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही स्पष्ट भूमिका आहे की या संपूर्ण प्रकाराची चौकशी झाली पाहिजे एका कालमर्यादेमध्ये टाइम बाउंड ही इन्क्वायरी झाली पाहिजे आणि या इन्क्वायरीचे निष्कर्ष हे संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेसमोर आले पाहिजेत ही स्पष्ट प्रकारची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे अमोल मिटकरेंनी जे काय मत व्यक्त केलं असेल ते त्यांचं वैयक्तिक मत असू शकतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेबांनी वेळोवेळी ही स्पष्ट केले रोहित पवार ज्या पद्धतीने आरोप केलेला आहे त्या पद्धतीने तपास यंत्रावरती क्वेश्चन मार्क उपस्थित केलेला आहे की सीआयडीला नेमकं कशा सर्व माहीत असेल त्यांनी युरोपसाठी एक चांगली कंपनी याच्यामध्ये आणावी जेणेकरून तपासून चांगल्या पद्धतीने व्हावं असं आहे की रोहित पवारांनी जे प्रेझेंटेशन केलं सकाळी सात वाजून तीन मिनिटांपासून ते अपघाताचा वेळ आठ वाजून चव्वेचाळीस चा मिनिटापर्यंत या संपूर्ण क्रोनॉलॉजिकल चौकशी झालीच पाहिजे एरो म्हणून जो हॅन्डलर होता त्याची चौकशी झाली पाहिजे व्ही एस आर कंपनीची संपूर्ण कशा पद्धतीने विमानाचा मेंटेनन्स ते करत होते त्याची चौकशी झालो पाहिजे ऐन वेळेला कॅप्टन बदलले गेले का याची देखील चौकशी झाली पाहिजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका आहे की संपूर्ण चौकशी झाल्यानंतरच कुठल्या तरी निष्कर्षाला येता येईल घात होता का अपघात होता हा तपासा लोकांसमोर आलं पाहिजे हीच पक्षाची आमची स्पष्ट भूमिका आहे नरेश यासाठी अजित पवारांकडे असं आहे की जे राजकीय आरोप सत्तावीस तारखेच्या घटनाक्रमाबद्दल बोलतायत हे संपूर्ण राजकीय आरोप ते करतायत अठ्ठावीस तारखेला झालेल्या विमान दुर्घटनेबद्दल जे जे प्रश्न त्यांनी उपस्थित केले त्याची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे ही आमची स्पष्ट भूमिका आहे पण सत्तावीस तारखेला त्यांनी बाबतच्या घटनाक्रमाबाबतची जी जी वक्तव्य केली ही संपूर्णपणे राजकीय आहे तर आज सुनेत्र पवार म्हणाल्या तुमच्या पाठीशी कोणी नाही असं समजून नका तुमच्या पाठीशी मी आहे आज माननीय अजितदादा पवार साहेबांच्या जाण्याने आम्हाला आधार देणारी ती मायमाऊलीच आहे तिच्याकडे संपूर्ण पक्ष सर्व नेते पदाधिकारी कार्यकर्ते हे आशेने बघतायत की ज्या पद्धतीने खंबीरपणे माननीय अजितदादा पवार साहेब हे कार्यकर्त्यांच्या पाठीमागे होते त्याच हिमतीने त्या माय माऊलीने देखील आमच्या मागे खंबीरपणे उभं राहावं हीच सर्वसामान्य कार्यकर्त्यांची भूमिका आहे सर्व आमदारांची स्वतंत्र बैठक घेणार आहे तुमच्याबरोबर चर्चा देखील करणार येणार अशा पद्धतीने राष्ट्रवादीला वाढवा यासाठी ते असं आहे की <laughs> माननीय सुरेंद्रा पवार यांना विधिमंडळाच्या नेतेपदी निवड झालेत महाराष्ट्र राज्याचे ते उपमुख्यमंत्री आहेत त्यामुळे प्रत्येक आमदाराशी भेटून त्यांचं वैयक्तिक मत त्या घेतील आगामी काळामध्ये पक्ष संघटनेमध्ये माननीय राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लबाई पटेल साहेब असतील प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब असतील सर्व वरिष्ठ नेते यांच्या बरोबर बसून संघटनेचा आढावा देखील त्या घेते दादांच्या निधनाच्या आधारातील साडेआठच्या सुमारास दादांची पूर्व चर्चा होती अशी माहिती स्वतः प्रफल पटेल यांनी दिलेली आहे शेतकऱ्यांसंबंधित काम होतं झिडपी निवडून बोललं झालं असं पटेल दिसतो असं आहे की साडेआठ वाजता माननीय प्रफुल्लभाई पटेल साहेबांचं आणि दादांचं सा दूरध्वनीवर फोन वर, वर बोलणं झालं पुढचे सात आठ दिवस आपली भेट होणार नाही मी प्रचाराला चाललोय अशा प्रकारचं देखील ते संभाषण होतं आणि विदर्भातील शेतकऱ्यांबाबत कुठली तरी महत्वपूर्ण फाईल होती या संदर्भात चर्चा झाली पण सत्तावीस तारखेला जो काही राजकीय रंग रोहित पवारांकडून आरोप करून देण्यात येत आहे हा अत्यंत चुकीचा आणि त्याचा आम्ही निषेध करू नरहरी झिरवाळ यांच्यावर लढत हजारांची अटक करण्यात आलेली आहे त्यावरती भरतोबाळ यांनी असं म्हणलं आहे की असे लोकांना त्याबाबतची स्पष्ट भूमिका माननीय मंत्री नरहरी झिरवळ साहेबांनी स्पष्ट केलेली आहे त्याबाबतची चौकशी अँटी करप्शन ब्युरो तर्फे होत आहे सगळ्यांचे प्रश्न बाकी आहेत एक प्रश्न आहे इरावण पुष्कर यांनी दिल्लीला एक वक्तव्य केलं आहे की जवळपास तीस ते पस्तीस आमदार हे दिलेली मनासाठी तयार आहेत त्याबाबत प्रयत्न करायला भेंद्रसिंग त्यांचं मत आहे ते देखील आहेत मात्र त्यांचं असं मत जर दिसून येत आहे तर एकाच पक्षामध्ये दोन वेगवेगळे मत असतील तर कशा पत्र असं आहे की विधिमंडळ पक्षनेतेपदी माननीय सुरित्रा पवार यांची निवड झालेली आहे ते आता उपमुख्यमंत्री आहेत त्या प्रत्येक आमदाराशी बोलून याबाबतचा चर्चा करतील पण याबाबतची स्पष्ट भूमिका प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांनी जी माध्यमांसमोर एकदा नाही अनेकदा स्पष्ट केले तीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमची अधिकृत भूमिका आहे परमवीर सिंग जे आधी ठाण्याचे आणि मुंबईच्या त्यांच्याबद्दल अनिल देशमुख यांनी आरोप केलेले आहेत की परमीर सिंग यांनी जी गृहमंत्री असताना वगैरे कुठे आरोप करून मला बदनाम करणे षडयंत्र करत होतं त्याच परमीर सिंगाचे भ्रष्टाचारी कारणाने आता एका मागणी समोर होते आणि म्हणूनच गेल्या वर्ष रुग्णालयाने देखील त्याला अपमानास्पदरित्या बडतर्फ केलेलं आहे त्यामुळे त्याबरोबर त्याच्या चारित्र्य महत्व समोर येतं त्याच्या पापाचा घडा आता आहे असं अनिल देशमुखांनी आरोप केला असं आहे की मुंबईचे आयुक्त असताना माननीय अनिल देशमुख साहेब हे गृहमंत्री होते त्यावेळेला देखील आरोप प्रत्यारोप झाले होते या संपूर्ण प्रकाराची चौकशी चालू आहे नुकतच लीलावतीच्या ट्रस्टमधन त्यांना काढण्यात आलं याबाबत चॅरिटी कमिशनर कडे अपील केलेले पण परमवीर सिंग हे कायमच वाद्याच्या भोवऱ्यामध्ये राहिलेले आय पी एस ऑफिसर आहेत संजय राऊत असे त्यामुळे चौकशी सर्थ असं आहे ना की रोहित पवारांनी जे जे प्रश्न उपस्थित केले वाजून मिनिटापासून जो व्हॉट्सअप त्यांनी दाखवला की ऑल क्लिअर ऍट बारामती क्रू हॅज अराइव्ड ऑल ऑन बोर्ड तिथपासून आठ वाजून चव्वेचाळीस मिनिटापर्यंत ज्या वेळेला विमान दुर्घटनाग्रस्त झालं ह्या सगळ्या मुद्द्यांची म्हणजे त्याने अॅरोचा विषय काढला व्हीएसआरचा विषय काढला आणि पायलटचा विषय काढला या तिन्ही मुद्द्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे ही पहिल्या दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे केवळ महाराष्ट्रातल्या कुठल्याच राजकीय पक्षांनी किंवा नेत्यांनी माननीय अजितदादा पवार साहेबांच्या झालेल्या या दुर्दैवी विमान अपघातामध्ये जो मृत्यू झाला याच्यावर कुठल्याही प्रकारचं राजकारण करू नये डीजीसीएफ मार्फत चौकशी चालू आहे सीआयडी मार्फत चौकशी चालू आहे हे चौकशी अहवाल येऊ देत त्यानंतरच कुठल्या निष्कर्षाला येता येईल त्याचं असं देखील म्हणणं जातो या कंपनीत कोणाची बेनामी गुंतवणूक आहे नावलं पाहिजे गोष्टीचा खुलासा होऊ नये त्यामुळे त्याचा तपास होणार बीएसआर मध्ये व्यक्तीचं असं आहे की चौकशीमुळे सगळ्या त्या गोष्टी येतील विमानामध्ये नी जो लॉगबुक असतो याच्यामध्ये कशा प्रकारे इंजिन मेंटेनन्स केला जात होता विमानाचा मेंटेनन्स केला जात होता विमान उडण्यासाठी योग्य होतो की नव्हतं हे सगळी चौकशी केली जाईल आणि ही चौकशी झालीच पाहिजे महाराष्ट्राच्या जनतेनी माननीय अजितदादांना जे, जे गमवलेलं आहे हे जाणण्याचा अधिकार महाराष्ट्रातल्या जनतेला आहे